विशाल पाटील यांनी सांगली लोकसभा मतदारसंघातून माघार घ्यावी यासाठी महाविकास आघाडीकडून दबाव आणला जात आहे. विशाल यांची कोंडी करण्याचा प्रयत्न देखील होत आहे. आमदार विश्वजीत कदम आणि विशाल पाटील यांच्यात दीर्घ संवाद झाल्याची बातमी समजते. काँग्रेस व महाविकास आघाडीच्या भूमिकेवरती चर्चा झाली. दरम्यान विश्वजीत यांनी महाविकास आघाडीसोबत राहण्याची भूमिका शक्य आहे. सोमवारी तशी पत्रकार परिषद होण्याची दाट शक्यता आहे आणि त्याचीच घोषणा सोमवारच्या पत्रकार परिषदेत नक्की होईल असं जाणकारांचं मत. आमदार विक्रम सावंत, त्याचप्रमाणे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्या निर्णयाकडे लक्ष. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ गटनेते बाळासाहेब थोरात सातत्याने विशाल यांच्या संपर्कात. ठाकरेंच्या दबावापुढे प्रदेश काँग्रेस हातबल. विशाल पाटील यांनी घेतली माजी आमदार विलासराव जगताप, माजी मंत्री अजितराव घोरपडे यांची भेट. घडामोडींची माहिती देत साधला संवाद. आरपारची लढाई लढण्याची दोन्ही नेत्यांचे विशाल पाटील यांना आवाहन. विशाल पाटील यांनी माघार घेतल्यास जून महिन्यात होत असलेल्या विधान परिषद निवडणुकीत संधी किंवा राज्यसभेवर प्राधान्यानं संधीचा शब्द. काँग्रेसकडून भविष्यात सन्मानाची वागणूक. हे बंड व्यक्तिगत स्वार्थासाठी नसून काँग्रेस पक्षाच्या स्वाभिमानासाठी लढा असल्याची विशाल पाटील यांची भूमिका. माघारी फिरू नये यासाठी जिल्ह्यातील तमाम जनता विशाल पाटलांच्या भेटीला. अशा प्रकारच्या अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news. नमस्कार, मी शर्वरी.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.